सोलापूर महानगरपालिका हद्दीतील स्लॉटर हाऊस परिसरातील समस्या सोडवण्याची मागणी हिंदू राष्ट्र सेनेनं केली आहे.
याबाबत हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनं पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना निवेदन देण्यात आलं. सोलापूर महानगरपालिका हद्दीतील स्लॉटर हाऊस परिसरातील नागरिकांना गेल्या 4 वर्षांपासून पाण्याची समस्या भेडसावत आहे. गेल्या 4 वर्षांपासून त्रास भोगत असलेल्या नागरिकांनी वारंवार ही गंभीर परिस्थिती लक्षात आणून देऊन सुद्धा महापालिकेचे अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. येथील स्थानिक लोकप्रतिनिधीही याकडे दुर्लक्ष करत आहेत. झोन क्रमांक 8चे अधिकारी यांना याबाबत कळवलं असता ते नेहमी उडवाउडवीची उत्तरं देतात. परिसरातील नागरिकांनी एकत्रित येत झोन क्रमांक 8चे विभागीय अधिकारी क्षीरसागर यांना याबाबत जाब विचारला असता समाधानकारक उत्तर मिळालं नाही. परिसरातील 100 मीटरच्या अंतरावर पिण्याचं पाणी भरून वाहतं, मात्र या भागातील पाण्याची समस्या सोडवण्याची मागणी हिंदू राष्ट्र सेनेचे शहर प्रमुख रवी गोणे यांनी केली.
स्लॉटर हाऊस बापूजीनगरच्या शेजारी शहरातला मुख्य भाग स्लॉटर हाऊसमध्ये 4 वर्षापासून तिथं नागरिकांना पाण्याची सोय होत नाही. 3-3.5 वर्षापासून 8 ना झोन नंबर 8 ना 8 या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार निवेदन देऊन, वारंवार तक्रारी करून त्या नागरिकांना पाण्याची सुविधा पुरत नाही. आपल्या शहरामध्ये हे आलं आहे तर गावभागात काय स्थिती असेल आपण ते विचार करू शकत नाही. आता वारंवार यांना तक्रार करून सुद्धा आम्ही या ठिकाणी आता महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलेलं आहे. आता हे आमच्या डोक्याच्या पलीकडे चाललं आहे हे विषय. कुठल्या राजकीय नेत्यांच्या दबावाखाली या स्लॉटर हाऊसला पाणी मिळत नाही, हे महापालिका आयुक्तांनी हे तपासणी केला पाहिजे. जर राजकीय दबावापोटी जर पाणी यांना मिळत नसेल तर याचा परिणाम हिंदू राष्ट्र सेनेच्या माध्यमातून तुम्हाला भोगावा लागेल. आणि या आता आम्ही जे निवेदन देतो हे शेवटचं निवेदन आहे. या पलीकडे जर पाणी मिळत नसेल तर हिंदू राष्ट्र सेना आक्रमक भूमिका घेऊन धरणे आंदोलन बसू आणि लोकांच्या हितासाठी जे जे शक्य आहे ते करू.
या प्रसंगी शहर संघटक आनंद मुसळे, हिंदू मोची समाजाचे सामाजिक कार्यकर्ते प्रकाश आसादे यांची उपस्थिती होती.